शेवट सांगतोय, त्याच्याबद्दल असं काही बोलायला मी ऐकणार नाही.
एका पोराला 9 महिने 9 दिवस पोटाचा कोट करून वाढवला, तोच मुलगा आपल्या आईवरती उलटला. काल तिनं फितवलं त्याला आणि तो सुद्धा फितला. इतकी वाईट वेळ माझ्यावरती येईल असं वाटलं सुद्धा नव्हतं मला.
आयुष्यात पहिल्यांदा बऱ्याच गोष्टी होतात मोठ्या बाई. चांगलं आहे, अनुभवाने सांगतोय मोठ्या बाई, चांगलं आहे हे. त्याचं काय आहे, वाईट वेळ आली की मगच माणसाची अक्कल दुप्पट चौपट वेगानं चालायला लागते आणि तो मार्ग शोधतो.
तू काय मला शांतपणा शिकवायला इथे आलायस का?
तुला त्याची काय गरज आहे काकू? पण ह्या घरामध्ये तुझा जो दरारा होता,
होता
हो होता, नाही म्हणजे आता तो राहिला नाही हे मान्य करायला लागेल काकू.
हे ऐकवायला आलायस काय?
सत्य औषधासारखं कटू असतं, पण बरं व्हायचं असेल तर ते प्यावंच लागतं. लग्न झाल्यानंतर अधोक्षज त्या इंद्रायणीच्या ताटाखालचा मांजर झालाय आणि तुझी अवस्था दात आणि नख काढून टाकलेल्या वाघिणीसारखी झाली आहे काकू.
आणि तुझी इंदून पेकाटात मारलेल्या कुत्र्यासारखी. काय मोठा आलाय तीस मार्खा बनून सांगायला. तुझं काय? तू कशासाठी आलास इथं? इंद्रायणीचा बदला घ्यायला आलायस ना?
ते मी करतोच आहे.
तू काय करतोयस ते कळतं आम्हाला, पण बातम्या पोचतात. पण ती पोरगी तुला पुरून उरेल बघ.
मी काय करतोय ना ते मला चांगलंच माहिती आहे काकू. सतत टेन्शन मध्ये असते ती इंद्रायणी.
त्यानं काय होणार आहे? घरात काय, गावात काय, कोणीच तिच्या विरुद्ध बोलणार नाही. या असे छोटे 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 घाव करण्यापेक्षा एकदाच मोठा घाव का नाही घाल.
म्हणजे नेमकं काय करायचं?
काय करायचं?
शत्रूशी लढायचं असेल तर संपूर्ण ताकद एकवटून लढावं लागतं. अजून किती दिवस असा तिच्या मागं देवदास बनून हिंडणार आहेस? लग्न का नाही करत?
ते सोडून दुसरं काही बोलू नका. येतो.
लग्न का नाही करत?